नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी पाटील, BARAMATI TRACTORS private लिमिटेडमधून आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आज आमच्या दालनामध्ये शेतकऱ्यांना रोटो Cultivator या अवजाराची या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. याच्यापूर्वी आपण फक्त आपल्या ट्रॅक्टरला रोटावेटर वापरत होतो, ज्याची खोली फक्त 4 इंचापेक्षा जास्त जात नव्हती आणि खालील जमीन रोटावेटरमुळे जाम व्हायची किंवा ती कडक व्हायची. अशा केसमध्ये आमची महाराजा ॲग्रिकल्चर इम्प्लिमेंट्स या कंपनीचा आपल्याकडे रोटो Cultivator हा प्रोडक्ट आलेला आहे. याची आपण एक तांत्रिक माहिती घेणार आहोत. चला तर या रोटो कल्टिवेटरची आपण तांत्रिक माहिती घेऊया. हा रोटो Cultivator बांधत असताना सुरुवातीला त्याची जी चॅसी बनवलेली आहे ही दोन पोर्शनमध्ये बनवलेली आहे. याला इथे आणि मागील बाजूला अशा दोन ठिकाणी कंपनीनं चॅसी दिलेली आहे. ह्या चॅसीमध्ये तुम्हाला हा जो टॉप कव्हर आहे हा टॉप कव्हरसुद्धा त्यांनी 5 mm शीटमध्ये दिलेला आहे. 5 mm शीटसाठी एवढ्यासाठी दिलेला आहे कारण ह्या रोटो कल्टिवेटरला पुढच्या बाजूला फन असल्यामुळे याची स्ट्रेंथ वाढण्यासाठी आपल्याला ही शीट मेटल 5 mmचं दिलेलं आहे. आपण जर पाहिली टोटल रोटो कल्टिवेटरची लांबी जी आहे ती 6 फूट आहे. याच्यामध्ये 5.5 फूट आणि 6 फूट हे दोन व्हेरियंट येत असतात. आपण सुरुवातीला याच्या गिअरबॉक्सबद्दल माहिती घेऊया. हा जो गिअरबॉक्स आहे ट्रॅक्टरच्या माध्यमातून इथं जोडला जातो आणि कंपनी याला मल्टीस्पीडचा गिअरबॉक्स देतो. मल्टीस्पीडचा गिअरबॉक्स दिल्यामुळे आपल्याला RPM याच्यामध्ये चेंज करता येतात. चेंज एवढ्यासाठी की आपल्याकडं मार्केटमध्ये 540 आणि 1000 RPM किंवा 750 RPM अशा दोन प्रकारचे RPM आहेत. दोन प्रकारचे RPM असल्यामुळं आपल्याला ज्या ट्रॅक्टरला आपल्याला रोटावेटर वापरायचं आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही चेंज करू शकता. राहिला विषय, दोन्ही बाजूला कंपनीनं सपोर्ट दिलेला आहे. सपोर्ट दिल्यामुळं तुम्हाला जी स्ट्रेंथ पाहिजे रोटावेटरला ती स्ट्रेंथ मिळते. तुम्ही पहा याच्यामध्ये हा जो पाईप दिलेला आहे हा 90 mm डायमीटरचा पाईप आहे. याला क्लॅम्प पण दिलेला आहे आणि क्लॅम्प दिल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रेंथ मिळते चांगली. स्ट्रेंथ एवढ्यासाठी दिलेली आहे कंपनीनं की जेव्हा हे कल्टिवेटरचे फन जमिनीमध्ये काम करणार तेव्हा रोटावेटर व्हायब्रेशन न होता हा जमिनीमध्ये बसून जाईल. ही झाली याच्या बॉडीबद्दलची माहिती. आपण या बाजूला जर पाहिलं तर हा रोटो Cultivator हा गिअर ड्राईव्ह आहे. तुम्ही इथे पाहताय गिअर ड्राईव्ह आहे. याच्यामध्ये 4 लिटरचं ऑइल बसतं. इथून त्याला आपण ऑइल फिलिंग करू शकतो आणि याच्या खालच्या बाजूला कंपनीनं सपोर्ट दिलेला आहे, जेणेकरून दगड किंवा हार्ड काय लागेल तर त्याच्यासाठी कंपनी इथं तुम्हाला रोटो कल्टिवेटरच्या गिअरबॉक्सला सपोर्टसाठी तुम्हाला त्यांनी गार्ड दिलेला आहे. शिवाय खाली उंची कमी करण्यासाठी त्यांनी स्किड पण दिलेला आहे. या स्किडच्या माध्यमातून तुम्ही त्या रोटावेटरची खोली कमी जास्त करू शकता.
मागील बाजूला जर विचार केला तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहताय की हे जे ट्रेलिंग बोर्ड आपण म्हणतो, शेतकरी त्यांच्या बोलीभाषेमध्ये याला मडगाड म्हणतात, ते सुद्धा इतकं हेवी दिलेलं आहे. या शॉकअपच्या ॲडजस्टमेंटमध्ये तुम्ही याला वरपर्यंत पण घेऊ शकताय आणि खालीही नेऊ शकताय. जर समजा जमीन चिकट असेल तर हा क्लॅम्प वर घेऊ शकताय, म्हणजे मडगाड तुमचं वर येईल, म्हणजे चिखल तुमचं निघून जाईल. अशा पद्धतीचे ॲडजस्टमेंट याच्यामध्ये आहे. तुम्ही जर या बाजूला बघितलं, असे दोन शॉकर्स याला लावले आहेत. तो एक शॉकर्स आहे, हा एक शॉकर्स याला लावलेला आहे. भविष्यात तुम्ही ह्या रोटो कल्टिवेटरच्या माध्यमातून जर आपण मेन ह्याला रोटो Cultivator का म्हटला जातो, तर मी तुम्हाला सांगतो की याला पुढच्या बाजूला तुम्ही इकडे जर बघितलं तर इथं पुढच्या बाजूला याला एक दिंड म्हणतो आपण किंवा कल्टिवेटरसाठी आपण एक स्क्वेअर ट्यूब दिलेली आहे. ही 65 mm डायमीटरमध्ये थिकनेसमध्ये असणारी ही जी साईजमध्ये असणारी ही पाईप, याला कल्टिवेटरचे असे पुढे फन लावलेले आहेत. फन पण इतके हेवी आहेत की जमिनीची पुढच्या बाजूनं मशागत खोल होऊन मागे रोटावेटर हा भुसभुशीत जमीन कसं करेल याच्यासाठी हे पुढचे फन दिले आहेत. म्हणून याला फणाबरोबर रोटावेटर किंवा Cultivator बरोबर रोटावेटर म्हणून याचं नाव रोटो Cultivator आहे. हे फन जे आहे ते फन तुम्ही सरीनुसार इकडे तिकडे या क्लॅम्पच्या माध्यमातून ॲडजस्ट करू शकताय. हे फन जमिनीमध्ये तुमचे जशी तुम्हाला खोली पाहिजे त्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला याची ॲडजस्टमेंट करता येते. आपण 3 पॉईंट लिंकेज जर बघितलं तर एकदम हेवी दिलेलं आहे. याच्यामध्ये 10 mm थिकनेस असणारी शीट वापरलेली आहे कंपनीनं आणि तुम्हाला व्हायब्रेशन होऊ नये म्हणून 3 पॉईंट लिंकेजसाठी तुम्हाला टॉपलिंगसाठी 2 सेटलमेंट दिले आहेत, एक वरच्या बाजूला आणि एक खालच्या बाजूला. याला व्हर्टिकल असे खालचे लोअर लिंकचे ॲडजस्टमेंट दिलेले आहे की याच्यामध्ये तुम्ही खालच्या लोअर लिंक किंवा हायड्रॉलिकच्या पट्ट्या तुम्ही याच्यामध्ये जोडू शकताय. तुम्ही या ठिकाणी बघताय हा लेझर कटिंगचा सबसिडीसाठी आता नवीन पद्धत.